मराठी रंगभूमी दिनानिमित्त पुण्यामधील घोले रोड स्थित नेहरू सभागृहामध्ये मराठी रंगभूमी दिनाचा रंगारंग कार्यक्रम उत्साहात पार पडला नाट्य कलेच्या विविध प्रस्तुतींनी सादर झालेल्या या रंगारंग कार्यक्रमाला नाट्यप्रेमींचा मोठा प्रतिसाद लाभला आहे चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष तथा अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या पुणे शाखेचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांच्या प्रयत्नांमधनं तसेच हिबारेज मोर पॉवर प्रस्तुत या कार्यक्रमाला अनेक ज्येष्ठ रंगकर्मींची उपस्थिती होती यामध्ये प्रामुख्यानं रंगभूमी आणि रंगमंचावरती दिग्गज अभिनेते मोहन जोशी गतकाळामधील सुप्रसिद्ध नृत्यांगणा लीला गांधी तसेच ज्येष्ठ कथक गुरु मनीषा साठे यांच्यासह सिनियर नाट्य क्षेत्रामधील दिग्गजांचा समावेश होता कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून हिबारेज मोर पॉवरचे सीएमडी विनय हिवारे आणि संस्थापक प्रमोद हिबारे यांची उपस्थिती लाभली होती कार्यक्रमामध्ये कथक नृत्य आणि विविध नाट्यकृतींची प्रस्तुती या निमित्तानं देण्यात आली आहे कार्यक्रमामध्ये उत्तरा संत यांना माता जानकी पुरस्कार योगिनी पोफळे यांना प्रपंच लक्ष्मी पुरस्कार तर शिल्पा आणि चित्रसेन भवार यांना लक्ष्मीनारायण दाम्पत्य पुरस्कार सयाजी शेंडकर यांना चित्तरंजन कोल्हाटकर स्मृती पुरस्कार तर जयवंतराव टिळक स्मृती जीवनगौरव पुरस्कार रजनी भट यांना प्रदान करण्यात आला आहे यावेळी बोलताना हिबारेज मोर पॉवरचे सी एम डी विनय हिबारे यांनी आहे की ज्याप्रमाणे आपल्या समाजामध्ये नाट्यकलेची आवश्यकता आहे त्याचप्रमाणे प्रत्येकाला सुदृढ आणि चांगल्या आरोग्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी हिबारेझ मोर पॉवर एक रामबाण औषध म्हणून काम करतं बदलती जीवनशैली वाढता ताणतणाव यामुळे आज प्रत्येक व्यक्तीला काही ना काही प्रकारचे आजार जडले आहेत या स्थितीमध्ये आपल्याला हिबारेज सारख्या एका प्रभावी फूड सप्लिमेंटची आवश्यकता असते जी अनेक आजारांपासून मुक्ती आणि अनेक आजारांपासून आपला आधीच बचाव करू शकते त्यामुळे प्रत्येक व्यक्तीनं मोर मोरपावर एक नव्या सुदृढ जीवनाची सुरुवात करावी मेघराज राजे भोसले यांच्यासह मोहन जोशी आणि इतर ज्येष्ठ कलावंतांनी मनोगत व्यक्त केलं कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं पुणेकर नाट्यरसिक उपस्थित होते मराठी नाट्यभूमी या कार्यक्रमासाठी पंडित जवाहरलाल नेहरू हे पुण्यामध्ये या ठिकाणी एक उत्कृष्ट मराठी नाटकाचा एक समारोह स्थापन झाला होता आणि या ठिकाणी भरपूर मराठी नाट्याची जे छटा आहेत त्या आम्ही इथे बघितल्यात आणि या पर्टिक्युलर कार्यक्रमासाठी समर्थ प्रो हेल्थकेअर हिबार इज मोर पॉवर या संस्थाने आम्ही यांना एक स्पॉन्सरशिप दिली होती एक असं प्रोडक्ट आहे हिबार इज मोर पॉवर ज्याला आपण एक फूड सप्लिमेंट किंवा न्यूट्रासिटिकल असं ओळखतो जरी आमच्या या प्रोडक्टला आयुष सरकारनी आयुष ची मान्यता जरी दिली असली जरी हा आता एक मेडिसिनमध्ये कन्वर्ट जरी झाला असला तरी याला आम्ही एक न्यूट्रासिटिकलच्या माध्यमातून प्रमोट करतो म्हणजे अगदीच लहान बाळापासून जो बाहेरचं खाणं पिणं चालू करतो चॉकलेट असेल समोसा बर्गर पिझ्झा तिथपासूनच्या कुठल्याही वयोमर्यादेची अट नसताना आपण हे प्रोडक्ट देऊ शकतो आपल्या शरीरामध्ये जीवनशैली बदलल्यामुळे जे काही त्रास आपल्या शरीरामध्ये झाले त्याला ओव्हरकम करण्यासाठी फक्त न्यूट्रिशन एकच गोष्ट महत्वाची आहे आणि आपलं दुर्दैव असं आहे की आज आपण जे काही अन्न खातोय त्याच्यातून थोडी न्यूट्रिशन रिक्वायरमेंट आपली पूर्ण होत नाही आणि म्हणून आपल्याला काही दुर्गम आजार जडलेत फॉर एक्झाम्पल पार्किन्सन ज्याला कुठल्याही ॲलोपॅथिक मेडिकेशन मध्ये औषध नाहीये मेडिसिन नाहीये पण असे आजार देखील तो एक प्रकारचं न्यूरोजिकल बॅरियर आहे आणि अशा बॅरियरला ओवरकम करण्यासाठी हे बार मोर पॉर आतापर्यंत सक्षमरित्या कारगर झाला अर्थ असेल बी पी असेल डायबिटीज असेल टायपॉन डायबिटीज असेल ऑस्टिओपोरेसिस असेल जवळपास चारशेपेक्षा जास्त डिसीज असेल डिसऑर्डर आपल्या प्रोडक्टचे रिझल्ट आपल्याला बघायला भेटलेत जवळपास तीन ते साडेतीन लाख लोकांनी या प्रोडक्टचा आत्तापर्यंत उपयोग केला आहे तीस राज्यामध्ये या प्रोडक्टची ख्याती आतापर्यंत पसरलेली आहे आणि या प्रोडक्टचा एक सिनियर सायंटिस्ट या नात्याने मी ही ग्वाही शंभर टक्के देऊ शकतो की या प्रोडक्टच्या सेवनाने कुठल्याही प्रकारचे विपरीत परिणाम आपल्या शरीरावर होणार नाहीत आणि शंभर टक्के आपल्याला जे न्यूट्रिशन रिक्वायरमेंट प्रत्येक वयोगटाची जी गरज आहे ती गरज पूर्ण या प्रोडक्टनी केली जाते सो खूप छान वाटलं या कार्यक्रमाला येऊन आणि या प्रोडक्ट बद्दल पण थँक्यू सो अमोल उद सह हर्षल कोठामध्ये सी चोवीस तास पुणे